नमस्कार, मी दीक्षा रंदवे. आपण पाहत आहात KG news India Marathi. आजच्या ठळक बातम्या. गव्हाण गावातील श्री हनुमान मंदिरात पेरू कार्यक्रम उत्साहात साजरा. जळकोट प्रतिनिधी गणपत वजीरे. लातूर जिल्ह्यातील जळकोट तालुक्यातल्या गव्हाण गावात नवसाला पावणारा मारुती अशी ख्याती असलेला हनुमान मंदिर येथे श्रावण महिन्याचे औचित्य साधून सार्वजनिक परू कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम आयोजित करण्याची प्रथा पुरातन काळापासून चालत असलेली असून ती आजही चालू आहे. हे हनुमान मंदिर गव्हाण गावापासून 2 किलोमीटर अंतरावर असून येथील देवस्थान हे नवसाला पावणारे देवस्थान आहे, अशी भाविकांची दृढ श्रद्धा आहे. हे देवस्थान राहीकडे जाणाऱ्या रस्त्यालगत बहरलेल्या निसर्गाच्या सानिध्यात आहे. श्रावण महिन्यातील शनिवारी ये देवस्थानावर गव्हाण, आतनूर, हिरानगर तांडा, कृष्णावाडी तांडा येथील भाविक भक्तांची गर्दी असते. यावेळी देवस्थानाला भेट देऊन अनेक नवस बोलले जातात व नवस फेडले जातात. अशा श्रद्धेने बहरलेले कार्यक्रम दरवर्षी या महिन्यात होत असतो. दरम्यान भाविक भक्त प्रसादासाठी जेवणाचा आनंद घेत असतात. हे कार्यक्रम घडवून आणण्याकरिता गव्हाण येथील गावकऱ्यांचा पुढाकार असतो. KG news India Marathi, Gavhan.
Video पॅलेसला subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.